ओ ओ ओ काय आहे?
शेटजी आहेत का?
नाही.
आणि ते सनेवाले?
ते पण नाही का?
मला त्यांना भेटायचं, ते माझे वडील आहेत, माझे डॅडी आहेत.
<laughs> आजकाल मोठमोठ्या लोकांना डॅडी म्हणायचं फॅशनच पडलंय बघा. माझंच बघा की मी नाही का लता मंगेशकर माझा मावशी म्हणून सांगतो, ते काही खरं असतं काय? नाही.
मी खरं बोलतोय, मी कलेक्टर आहे.
<laughs> खरं बोलणारा माणूस कधी कलेक्टर होऊ शकतं काय?
Shut up.
<laughs> मला एक सांगा, शेटजींना भेटायचं ना, काढा.
तू माझ्याकडे पैसे मागतोस?
येस.
मी पोलिसांना सांगेन.
<laughs> पोलिसांना? अरे मी स्वतः फौजदार होतो पोलीस मध्ये. मला धमकी नाही द्यायचं, पैसे द्यायचं. काढा काढा लवकर. काय होय, कलेक्टर म्हणून घेता स्वतःला आणि शंभर रुपये देता? चे काय बरं नाही, एवढ्यात होत नाही.
हे घे.
हा, आता कसं बॅलन्स झालं. एक सांगा, शेटजींना भेटायचे ना, हा ते आता अमेरिकेला निघालेत.
मला शेटजींना भेटायचं नाही, मला त्या सनेवाल्याने भेटायचं आहे.
होय हो, ते सनईवाल्याच्या संघाती शेटजी निघाल्यात अमेरिकेला.
शेट?
हो, मोहन शेठ. ते मोहन शेठ सनईवाल्याचं सनई असं सांभाळायचं काम करतात. सुटा सुटा लवकर, सहा महिने भेट नाही होणार नाही तर त्यांचा तुमचा.
हम्म. हा साहेब, हा सावकाश सावकाश सावकाश, काठी धरा. हा हा. हम्म. अरे द- दरवाजा. हम्म. साहेब, एवढा पाय दुखेपर्यंत तुम्ही गर्दीत गेलात का?
अरे मी गर्दीत गेलो नाही रे राजा, गर्दीत माझ्या अंगावर आली बघ.
अहो पण साहेब, तिथे कुठल्या तरी मॉलिशवाला दाखवायचं नाही का?
तिकडे मालिशवाले नाहीत, मालिशवाले आहेत बायका मालिश करायला.
नाही वाल्या बा- बायका मॉलिश करायला?
हो हो.
साहेब, अमेरिकेला परत कवा जाणार?
का रे?
मग मला घेऊन चला. काय कोण कुठली बाई इथे तुमच्या पायाला हात लावते असं कधी असतं होय? हा, मी येणार, माझे दोन पाय त्या बायकांच्या हातात देणार, घे म्हणून रात्रभर मॉलिश करत बस, माझ्या पायाचं फार कटबोळ करून टाक चालेल, पण माझ्या साहेबाच्या पायाला हात लावायचा नाही. हा काय विचारा, अहो पाय येल्लो नाहीत, आता येल्लो म्हणजे ए. खरंच साहेब, तुमचं हे सगळं वैभव बघायला मासाहेब पाहिजे होतं नाही?
हा
आमच्या आईसाहेब हो.
हा हो हो. तिने सगळं पाहिलं असतं ना, तिला खूप आनंद झाला असता. पण ती लवकर गेली रे. तुला माहिती आहे ती लवकर का गेली? अरे देवाजवळ आमच्याकरता आयुष्य मागायला, आणि आम्ही एकटे राहिलोय सगळ्यांची दुःख भोगायला. हा
खरंच साहेब, तुम्हाला इतकी दुःख एका मागणे एक एका मागणे किती दुःख दिली साहेब.
हा.
हा देव खरोखरच वाईट आहे साहेब.
नाही रे, देवाला असं बोलू नकोस रे. देव फार दयाळू आहे. तो प्रत्येक माणसाला झेपेल एवढं दुःख देतो आणि दिलेलं दुःख संपलं की तो त्यालाच घेऊन जातो. आता आमची दुःख संपली ना की मग आम्ही सुद्धा त्याच्याकडे जाणार. हा,
असं नका बोलू हो साहेब.
अरे प्रत्येकाला वर जावं लागतं रे, आम्ही वर जाणार. पण तुला सांगून ठेवतो, ज्या वेळेला मी वर जाऊ ना तेव्हा देवाला विचारू की देवा अहो तुम्ही खुशाल लावा दुःखाच्या आमच्या समोर रांगा, पण आमचा दोष काय ते तरी सांगा, ते तरी सांगा.
साहेब. हा.
मी कलेक्टर आहे.
खरा की खोटा?
What do you mean?
असे बहुरूपे आम्ही अनेक बघितले. चालते वा.
पण मी मुलगा आहे त्यांचा.
ह्याला पुरावा काय?
मी स्वतः.
काय काय?
दुखतंय रे, दुखतंय ना.
अरे दुखणारच.
हा
अहो आता बरं होतं ना असंच दुखायचं.
असं
हा आता शेवटचा हात मारतो का बघा.
शेवटचा
अरे ह्या वयात सुद्धा तुम्ही असे टनाटन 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 उड्या माराल. हा गॅरंटी आहे.
होय का? हे बघ, ज्या वेळी उड्या मारायच्या होत्या ना खूप उड्या मारल्या, खूप उड्या मारल्या, पण लोकांनी आम्हाला सोंगाड्या म्हटलं.
हा काय?
हा, आता आमच्या ठिकाणी माणसं उड्या मारत्यात ते बी बिन कापडानी, पण कुणी काही बोलत नाही.
हा?
मला विचार का, नंगे से खुदा भी डरता है, काय बोलणार?
का? अरे हा बरोबर आहे, नंगे से खुदा डरते, नंगे से खुदा डरते. हा, का काय काय
अरे हळूहळू माझा पाय मोडून ठेवतोस काय?
काय असं कसं?
मग निघून जाईल ना पाय. एक ध्यानात ठेव, ज्ञान हा माणसाचा तिसरा डोळा आहे ना, तसा पाय हा माणसाचा पहिला डोळा आहे.
हा हो हा हे बाकी खरं आहे साहेब.
हा हा
हा आता कसं बोललात? हा माणसाने कसं स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे हो.
हम्म हा
हो तुम्ही सांगतो साहेब, माणसाला दुसरं काय बी नसेल ना तरी चालल, हा पण पाय पाहिजे.
हा हा
कोणीतरी म्हटलं ना, कोणीतरी म्हटलंय ए पे हे कोणी म्हटलंय?
हा हा कुणी म्हटलंय?
जाऊ दे ना, आपल्याला काय करायचंय, मीच म्हणतो ना.
हा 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 हा
तुम्हाला सांगतो साहेब, माणसाला पाय आणि संसाराला चांगली बाय म्हणजे काय बी कमी नाही.
हा अरे वा.
हा आणि हेच नसेल ना तर मग आमच्यासारखं.
हा कस काय
<laughs> आता आमचंच घ्या ना. हा आमचं पार गरगरी वाटोळ झालं हो.
पायामुळं?
हा, पायामुळं नाही हो, बायामुळं.
हा हा
हा तुम्हाला सांगतो, ज्याला नाही पाय त्याचं काय बी खरं नाही.
हो हो हा
म्हणजे काय, ज्याला पाय नाही त्याला काय नाही, ज्याला पाय नाही ना त्याला काय नाही, ज्याला पाय नाही त्याला काय नाही.
हा हा काय नाही.
सर, कोणीतरी कलेक्टर आपल्याला भेटायला आलेत.
कलेक्टर आलेला माणूस तोती आहे, धक्के मारून त्याला हाकलून द्या. चला जा.
Yes sir.
हम्म, कलेक्टर.
याला धक्के मारून बाहेर काढ.
अहो तुम्ही असं काय करताय? सोडा मला, सोडा.
हे घे.
हास हास तू हास. त्या फालतू दीड दमडीच्या पियेनं माझा अपमान केला. धक्के मारून मला बाहेर काढणार, तू हसतेस?
हसू नको तर काय करू? अहो, एवढ्या मोठ्या माणसाचा मुलगा एक फडतूस कलेक्टर कसा असेल असं वाटलं असेल त्याला.
मी फडतूस वाटतो तुला?
अगदीच नाही, पण केवळ खोट्या इब्रती करता स्वतःच्या जन्मदात्या बापाला जो माणूस घरातून धक्के मारून बाहेर काढतो त्याला फडतूस नाही म्हणायचं तर काय म्हणायचं?
मालती,
हळू हळू बोला मिस्टर कलेक्टर, हे घर माझं आहे.
सनई कोण फुंकतय?
फुंकत नाही, वाजवतोय माझा मुलगा. आणि बारमध्ये बसून सिगरेटी फुंकण्यापेक्षा सनई फुंकलेली केव्हाही जास्त चांगली नाही का?
माझ्या मुलाला मला सनईवाला बनवायचा नाहीये, बाप आहे मी त्याचा.
मग ऐका तर, मीही त्याची आई आहे आणि मला माझा मुलगा एक मामूली कलेक्टर झालेला पाहायचा नाही.
अच्छा, म्हणजे कलेक्टर मामूली आणि एक सनईवाला मोठा वाटतो तुला?
अर्थातच, कलावंत नेहमीच मोठा असतो, तो कधीही रिटायर होत नाही. आणि मला तरी एका कलेक्टरची बायको म्हणून राहण्यापेक्षा जगप्रसिद्ध कलावंताची सून म्हणून घेण्यात जास्त अभिमान वाटेल.
बघूया ना, बघूया किती दिवस टिकतो तुझा अभिमान, बघूया किती दिवस टिकतो ते. एकदा जाऊन बघ तुझ्या त्या कलावंत सासऱ्याकडे, म्हणजे समजेल तुला.
समजायचंय ते तुम्हाला. मी त्यांना या घरात आणून त्यांची पूजा करीन तरच नावाची मालती. कळलं?
कळलं.